वाल्मिक कराडच्या वतीने कोर्टात निर्दोष सुटका अर्ज दाखल करण्यात आला आहे. आज Santosh Deshmukh हत्या प्रकरणात तिसरी सुनावणी पार पडली, ज्यात अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्या. त्यातीलच एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडने केलेला डिस्चार्जचा अर्ज अर्थात निर्दोष सुटका अर्ज, ज्यातून सध्या वाल्मिक कराडने Santosh Deshmukh हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं बोललं जातंय. म्हणूनच नेमका हा डिस्चार्ज अर्ज काय असतो आणि यामुळे वाल्मिक कराडने Santosh Deshmukh हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं का बोललं जातंय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. बीडच्या विशेष मकोका न्यायालयात आज न्यायाधीश व्यंकटेश पाटवदकर यांच्यासमोर Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी पार पडली. या सुनावणीला देखील आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्यात आले होते. यावेळी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सरकार पक्षाची बाजू मांडली, तर आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट विकास खाडे यांनी बाजू मांडली. सरकारी पक्षाच्या वतीने मुद्देमाल न्यायालयात जमा करण्यात आला. या मुद्देमालामध्ये 164 ब चे जबाब, पंचनामे यांचे काही सीलबंद पॅकेट्स व आरोपींनी गुन्हा करताना वापरलेले शस्त्र तसेच इतर जप्त करण्यात आलेले साहित्य यांचा समावेश होता. तसेच संतोष देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ देखील यावेळी न्यायालयात हजर केला गेला. त्यानंतर या प्रकरणातील आरोपी क्रमांक 1 अर्थात वाल्मिक कराड याचे डिस्चार्ज ॲप्लिकेशन न्यायालयात दाखल करण्यात आले, ज्यामुळे वाल्मिक कराडने Santosh Deshmukh हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. सुनावणी संपल्यानंतर माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी आज कोर्टात झालेले घटनाक्रम सांगितल्यानंतर वाल्मिक कराडच्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर भाष्य केलं. वाल्मिकने या प्रकरणात तो सहभागी नाही असा अर्ज केला आहे. डिस्चार्जमध्ये अनेक मुद्दे मांडले आहेत. या गुन्ह्यात वाल्मिक कराडचा सहभाग नाही आणि इतर बाबी या अर्जात आहेत. दरम्यान सीआयडी कडून वाल्मिक कराडच्या संपत्तीवर तपास सुरू आहे. आरोपी वाल्मिक कराडची चल आणि अचल संपत्तीवर रीतसर सुनावणी होईल अशी माहिती विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे, ज्यातून वाल्मिक कराडने डिस्चार्ज ॲप्लिकेशन केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे नेमकं हे डिस्चार्ज ॲप्लिकेशन काय असतं आणि यातून वाल्मिक कराडने सुटकेसाठीचे प्रयत्न कसे सुरू केले ते पाहूयात. डिस्चार्ज ॲप्लिकेशन म्हणजे सुटका अर्ज. काही जण याला निर्दोष सुटका अर्ज असं देखील म्हणतात. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 च्या कलम 250 अंतर्गत याबद्दलच्या तरतुदी आहेत. ज्या व्यक्तीवर द्वेषाने आरोप लावण्यात आले आहेत त्याला दिला जाणारा उपाय म्हणजे सुटका अर्ज.
जर एखाद्यावर खोटे आरोप लावण्यात आले असतील तर तो सुटकेसाठी अर्ज दाखल करू शकतो. सुटकेचा अर्ज फक्त वॉरंट प्रकरणांविरुद्ध दाखल करता येतो. वॉरंट प्रकरणांमध्ये गंभीर गुन्ह्यांचा समावेश असतो, ज्यात मृत्यूदंड किंवा 2 वर्षांपेक्षा जास्त कारावासाची शिक्षा होऊ शकते. जर आरोपी विरुद्ध न्यायालयात सादर केलेले पुरावे हे त्याचा गुन्हा सिद्ध करण्यासाठी पुरेसे नसतील तर तो आरोपी सुटकेसाठी पात्र असतो. आरोपी विरुद्ध आरोप निश्चित होण्यापूर्वीच हा अर्ज दाखल करता येतो. आरोपीवर आरोप निश्चिती अर्थात चार्जेस फ्रेम केल्यानंतर आरोपीला हा अर्ज करता येत नाही. त्यामुळे सध्या उज्ज्वल निकम यांनी आरोपींवर चार्जेस फ्रेम करण्यासाठी हा खटला तयार असून आरोपींवर चार्जेस फ्रेम करण्याची मागणी न्यायालयात केली आहे. अशा परिस्थितीत चार्जेस फ्रेम होण्याच्या अगोदर वाल्मिक कराडच्या वतीने Santosh Deshmukh हत्या प्रकरणातून निर्दोष सुटकेसाठी अर्ज दाखल केला गेलाय. कारण एकदा का कराड विरुद्ध चार्जेस फ्रेम झाले की त्याचा या प्रकरणातून निर्दोष सुटण्याचा मार्ग आणखीन खडतर होऊ शकतो. पण अर्ज केल्यावर लगेच संबंधित आरोपीची सुटका होते का? तर नाही. यासाठी काही निकष ठरवण्यात आले आहेत. ते निकष जर पूर्ण होत असतील तरच आरोपीची सुटका करण्यात येते. BNSS अर्थात भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या सेक्शन 193 अंतर्गत पोलिसांनी सादर केलेला अहवाल आणि आरोपपत्र यांचा सखोल विचार केला जातो. तसेच फिर्यादी आणि आरोपींना सुनावणीसाठी पुरेशी संधी देण्यात आली असणं गरजेचं असतं. यानंतर जर दंडाधिकारी अर्थात संबंधित प्रकरणाचे न्यायाधीश जर आरोपी विरुद्ध कारवाई करण्यासाठी पुरेसे कारण व पुरावे उपलब्ध नाहीत, त्याच्यावरील आरोप खोटे आणि अप्रमाणित आहेत असं मानतात, तरच संबंधित आरोपीची सुटका केली जाते. हे कलम आरोपींना अनावश्यक छळापासून वाचवण्याच्या उद्देशाने लागू करण्यात आले होते. कोणालाही त्याने न केलेल्या गुन्ह्यासाठी शिक्षा होऊ नये, 100 दोषींना निर्दोष सोडले जाऊ द्या, परंतु एका निर्दोषाला दोषी ठरवू नये या विचार प्रणालीवर हे कलम आधारित आहे. आणि याच कलमातील तरतुदींचा वापर करत चार्जेस फ्रेम होण्याच्या अगोदर सध्या वाल्मिक कराडकडून निर्दोष सुटका होण्यासाठीचे प्रयत्न सुरू झालेले दिसत आहेत. तर या अर्जातून वाल्मिक कराडने स्वतःच्या सुटकेचा प्रयत्न करताना vishnu chate आणि जेलमध्ये सुद्धा त्याची रक्षा करणारा sudarshan ghule व इतर आरोपींनीच गुन्हा केला असल्याच्या आरोपाला प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे दुजोरा दिला आहे असं सुद्धा बोललं जातंय. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर 24 एप्रिलला होणाऱ्या पुढील सुनावणीत काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराडने सुटकेसाठी केलेला हा अर्ज त्याच्या कामी येईल का? वाल्मिक कराडची निर्दोष सुटका होईल का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.